नो वादा, डायरेक्ट दहा वीस रुपये कमी करायचे नाही.
नाही, माल जोरात आहे.
माल बरं आहे, माल एक नंबर आहे. तीनशे एक्क्याऐंशी रुपये लागतील दादा, तीनशे एक्क्याऐंशी.
चारशे अकरा रुपये लावा.
नाही म्हणा, चारशे तीनशे एक्क्याऐंशी रुपये खाली होईल. इकडे कोणाला द्या, ज्याचा भाव जास्त असेल त्याला देऊन टाका.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे सत्तावीस October दोन हजार पंचवीस, वार सोमवार, दुपारचे वाजले जवळपास आता पावणे चार ते चार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलो साठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो दोन लाईनची आवक व्हायला सुरुवात आहे. बाजारभाव परिस्थिती काय आहे आणि पाऊस पण मित्रांनो दररोज होतोय, तर काय बाजारभाव परिस्थिती, टोमॅटोच्या प्लॉटची कशी परिस्थिती ते पण आपण शेतकऱ्यांशी चर्चा केली, व्यापाऱ्यांशी पण चर्चा केली बाजारभावाविषयी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सर्व बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. वीस किलोसाठीचा बाजारभाव आहे मित्रांनो. लोकल गुवाहाटी, एक्सपोर्ट, दुबई क्वालिटीचे काय रेट आहे ते पण आपण घेतले मित्रांनो. शाहूचे पण रेट घेतले, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शाहूचे बाजारभाव कसे, कोणती व्हरायटी आता सध्या तेजीमध्ये चालते ते पण आपण घेतलंय मित्रांनो व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी जो वेगवेगळा व्यवहार चालतो तो सविस्तर बाजारभाव बघायला मिळेल तुमच्या मालाच्या क्वालिटीनुसार. धन्यवाद. मीडियम माल आहे शाहूचा लोकलमध्ये. काय भाव मागितलं काका याला?
पावणे तीनशे.
पावणे तीनशे, दोनशे पंच्याहत्तर रुपयेपर्यंत लोकलला मागितलं. आणि याला काय मागितलं हायब्रिडला आपल्या? अरे मन शंभर रुपये मागितलं. आवरत आले प्लॉट आता दोन्ही पण किती म्हणजे शाहू आणि आर्यमान तुम्ही दोन्ही लावलं होत्या व्हरायटी, कसं काय वाटली शाहू व्हरायटी यावर्षी?
त्याला ॲव्हरेज कमी आहे शाहू, बारीक पडतं.
ॲव्हरेज कमी हा ना, म्हणजे काय प्रॉब्लेम येतो नेमका? माल निघतानीच कमी आहे का? ठीक आहे, पण मार्केट थोडंसं बरं गेलं यावर्षी, मंदीतही तेजी झाली त्याची, बरं त्याच्यामुळे थोडं बरं नाही ते ॲव्हरेजला नाही. ओके. पालखेड मिरची काय भाव मागितलं याला? दोनशे रुपयेपर्यंत लोकलला का गुवाहाटीला? एक्सपोर्टला मागितलं असं. ठीक आहे, तुमची काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे?
तरी अडीचशेच्या पुढं
जायला पाहिजे. प्लॉट बरे आहे का अजून?
हो, प्लॉट
पाऊस झाला का नाही तिकडे? बरं ठीक. येवला पाटोदा सुपर क्वालिटी शाहू आहे, क्वालिटी चांगली शाहूची. काय मागितलं आज?
तीनशे सत्तर रुपये माहिती.
तीनशे सत्तर रुपये. तुम्ही किती सांगितले आज?
चारशे अकरा रुपये.
चारशे अकरा. मागची काय काय भाव दिला होता शाहूचा?
चारशे अकरा दिलं.
चारशे अकराने दिला होता, तीनशे सत्तर पर्यंत मागितलाय आज.
अभी क्या भाव?
साडेचारशे.
तीनशे रुपये लगाओ, तीनशे एक रुपया नहीं.
क्वालिटी चांगली ना भाऊ. प्लॉट कसं काय हो तिकडे आता?
प्लॉट आता एक होते, थोडेच प्लॉट आता.
हा ना, पाऊस आहे का नाही तिकडे?
मग पाऊस लई दोन दिवस फुल पाऊस.
भरपूर. ठीक आहे, चालेल चालेल.
रेडगाव.
रेडगाव. काय भाव मागितलं याला?
मागितली होती तीनशे रुपये.
तीनशेपर्यंत. आवरत आले का आता प्लॉट?
हम्म
ठीक आहे. कसं काय वाटली शाहू व्हरायटी यावर्षी?
चांगली.
दुसरी लागली होती का?
हा, पहिलीच व्हरायटी. हा, पहिली आर्यमान होती, आता ही दुसरी शाहू.
आर्यमान आणि याच्यात काय बदलली, म्हणजे ॲव्हरेज कसं काय येईल किंवा?
ॲव्हरेज लेटला चांगलं भेटत.
लेटला.
आरडी मध्ये कमी भेटत.
हा का? पावसात जास्त भेटत नाही होईला.
हम्म.
ठीक आहे, चालेल, चला मग. आणि रेट चांगला भेटला त्याच्या यावर्षी?
हा, रेट चांगली.
आर्यमानच्या तुलनेत रेट चांगला भेटला.
हा. शंभर दीडशे वाढवा राहतो.
माल थोडा कमी नाही. बरं बरं, ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
आर्यमानपेक्षा. हो.
दोनशेपर्यंत लोकललाच ना? लोकलला. कुठला माल आहे आपला?
सायकडा, सोनगाव. सोनगाव.
सोनगावचा माल. ठीक आहे. सायखेडा सोनगावचा माल आहे. क्वालिटी चांगली, साईज चांगली. एकशे आठ आहे का? व्हरायटी कोणती?
एकशे
कसं काय प्लॉट, कसं काय तिकडे सध्या?
प्लॉट जबर.
अजून चांगली. लेटच्या होत्या का लागवडी?
हो, लेटची लागवड आहे.
आणि पाऊस आहे का नाही तिकडं?
पाऊसही भरपूर झाला हो.
भरपूर पाऊस आहे. ठीक आहे.
दीडशे रुपये.
दीडशे दीडशे रुपये मागितलं, दीडशे. तुम्ही किती सांगितले दादा? किती सांगितले?
सांगितलं तर दोनशे.
दोनशेपर्यंत अपेक्षा आहे तुमची.
त्यांनी लिहिलं दीडशे, घेतली पावती.
बर,
म्हणा मंडी एवढीच आहे.
दीडशेची मंडी आहे असं. प्लॉट का आवरत आले का आता आपले? शेवटला आहे. बर. योगेश शेट, काय चालू आहे? काय काढली तुम्ही आज मंडी?
पंधरा झाली याच्यात.
आपली गाडी बनवून राहिली पांढरली.
पांढुर्लीला.
एकशे साठ सत्तर रुपये टॉपचे माल.
हा.
इकडं दोनशे रुपयाने माल भेटून नाही राहिले ते माल.
मी आलो पाय मला घ्या ना.
बर, ठीक. पालखेड बांधारा. काय भाव मागितलं याला? नवीन आहे ना? इतक्यात आले का? दुबई काढून आणला का लोकललाच राहत? लोकलला. मागचा काय बदलला होता काल परवा? अडीचशे रुपयांनी लोकलला दिला होता का? बरं, ठीक आहे, चालेल. प्लॉट कसं काय तिकडे आता सध्या? व्हरायटी कोणती?
अरे मान.
अरे ठीक. सुपर क्वालिटी अरे माने मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये माल आहे. काका, काय भाव मागितलं आज?
दोनशे अडीचशे मग राहील.
अडीचशे रुपयेपर्यंत मागितले. लोकलला मागितले का गुवाहाटीला मागितले?
गुवाहाटी मग राहील.
गुवाहाटीला अडीचशे रुपयेपर्यंत मागितला आहे माल. सुपर क्वालिटी माल. तुमची काय अपेक्षा आहे काका?
तीनशे रुपये जायला पाहिजे बस.
तीनशेपर्यंत जायला पाहिजे. आता नवीन चालू झालाय का प्लॉट?
आणि नवीन तर दुसरं तिसरं कुठं आहे.
ठीक आहे. आर्यमान आहे ना व्हरायटी?
अरे मग.
आर्यमानचा माल आहे, दुसरा तिसरा खुडाचा माल आहे. तर अडीचशेची पावती दिली. ओके, चालेल, चला. तुमची तीनशेपर्यंत इच्छा आहे भाऊ. भाऊ, तुमचं काय चालू आहे गुजरात पलटी? अजून नाही चालू केलं. ठीक. काय मागितलं याला?
त्याला दोनशे रुपये माझं.
आणि याला?
याला तीनशे.
दुबईला का?
हो.
व्हरायटी कोणती माऊली?
अरे म्हणे.
आर्यमान व्हरायटी, मोठा माल आहे सगळा. दुबईला तीनशे तीनशे एक पर्यंत मागितलं, याला दोनशे पर्यंत.
तीनशे.
लोकलला ना?
हो.
प्लॉट कसं काय तिकडं आता सध्या?
प्लॉट आता साधारण खराबच झाले पाऊस.
पाऊस आहे का नाही तिकडं?
हो, रात्री खूप झाला पाऊस.
भरपूर पाऊस आहे, नुकसानी पण भरपूर राहिलं बा.
नुकसानी भरपूर झाली.
ठीक आहे, चालेल, चला. ओके. होजे ना?
हो जी.
दिंडोरी.
एकसष्ट एकशे ऐंशी रुपये.
एकशे साठ ते एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी पर्यंत मागितलं लोकलला. तुम्ही किती सांगितले काका द्यायला?
दोनशे.
प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आता सध्या?
काय आवरलं सगळं.
आवरतच आले. पावसाने काही नुकसान आहे? भरपूर नुकसान झाले. ठीक आहे, चालेल चला. चिंचखेडचा माल आहे, एकशे साठ सत्तर. काय मागितली काका शाहू?
शाहू तीनशे पंच्याहत्तर रुपये मागितले.
तीनशे पंच्याहत्तर डायरेक्ट खाली व्हायचं रेट.
हा, डायरेक्ट डायरेक्ट खाली.
शेतकरी किती म्हणतात?
हा.
शेतकरी किती म्हणतात?
शेतकऱ्याची अपेक्षा चारशे रुपये.
चारशे पर्यंत अपेक्षा.
माल चांगला आहे त्यांचा, एक नंबर माल आहे. पावसामुळे माल चांगला आहे त्यांचा. नो वांदा, डायरेक्ट दहा वीस रुपये कमी करायचे नाही. हा.
नाही, माल जोरात आहे.
माल जोरात आहे. तीनशे एक्क्याऐंशी रुपये लागतील दादा, तीनशे एक्क्याऐंशी.
चारशे अकरा रुपये लावा.
नाही म्हणा, चारशे तीनशे एक्क्याऐंशी रुपये खाली होईल. इकडे कोणाला द्या, ज्याचा भाव जास्त असेल त्याला देऊन टाका. देऊ करण.
ना काय भाव मागितलं याला?
दोनशे.
दोनशे एकवीस रुपये मागितला का? दिला का? लोकलला का गुवाहाटीला?
दिला असेल करम भाऊ.
बरं, ठीक आहे. आपली काय चालू आहे मंडी?
मी आत्ता आलो करम भाऊ, आपले तेच कालचं गाणं राहील दोनशे.
ठीक आहे, चालेल चला.
पक्का.
सुधरेल का नाही काय मंडी?
आमची एकशे सत्तरची अपेक्षा आहे.
एकशे सत्तरच्या अपेक्षा आहे.
नहीं, तू सत्तर लगा के दे, भले उधर उधर बीस रुपए काट चल.
लगा दूंगा. कट करना जरूरी है क्या यहाँ?
अरे, कट करने का ही नहीं.
हाँ.
वही ना.
क्या करने का इसमें?
कट काय को करने का?
ग्राफ्टिंग आहे का?
हाँ, आज आपण
कुठला माल आहे आपला? ओजे. दे ना भाऊ, लावून दे ना चांगली.
लाव ना, एकशे सत्तर सांगितले, एकशे सत्तर लाव.
यार, खत्म हो रहा है.
ज्यादा नहीं बोल रहे, चल लगा, चल बैठ गाड़ी में, चल.
दस रुपए का पौधा लगा है.
दस का पौधा है.
ए, बारिश भी आ रहा है.
बारिश भी आ रहा है.
जल्दी जल्दी.
बारिश में खर्चा बहुत है.
तू सत्तर लगा.
डेढ़ सौ खाली होगा काका, एक रुपए कम नहीं होगा.
तू ही काटने का बीस रुपए उधर से.
ठीक है, बात उतना ही पाया ना, बात तो उतना ही पा गया.
लगा.
चलो.
इसमें काटने का.
सेम माल होना चाहिए.
चला.
दुबई क्वालिटी माल आहे, मोठ्या साईज मध्ये दुबई. काका, कुठला माल आहे आपला? शिंदवड. दुबईला मागितला का? लोकललाच. बर, किती मागितला?
माल का है, ऐसा माल खाली हो जाएगा ना.
किती लावले दादा?
ये ये लोकल, हे लोकल.
दोनशे वीस रुपये.
ये लोकल.
बर, गुवाहाटी दोनशे वीस रुपये.
लोकल आहे सत्तावीस. हा किती आहे?
किती सांग रे मामा?
ये भी वही है, दो सौ बीस.
इनको पूछो, शेतकरी यही.
ये कैसा रहा? ये
का
क्या भाव रहा?
चालू है ना, मांग रहा है दोनशे.
अच्छा, अभी हुआ नहीं फाइनल.
पप्पू शेटने किती दिले?
पप्पू शेटचे आहे हजार रुपये.
<laughs>
चाळीस ए, या चाळीस चाळीस गाडीवर टाकून दे.
किती दिले? दोनशे वीस रुपये. बर, कुठला माल आहे आपला?
सिंदवाडचा आहे.
सिंदवड. सिंदवड, ओके. काय भाव मागितलं याला? एकशे चाळीस रुपयेपर्यंत मागितलं लोकलला. तुम्ही किती सांगितले द्यायचे?
सव्वा दोन रुपये सांगितले ते आम्ही.
सव्वा दोन रुपयेपर्यंत अपेक्षा आहे. बरं, मागचा काय भाव दिला होता का?
अडीचशे रुपये.
पाऊस पाणी कसं काय तिकडं?
पाऊस आहे ना.
भरपूर आहे.
पाऊस आहे, पाणी नाही.
बरं, पाऊस आहे, पाणी नाही राहिलं.
हा, पाणी नाही.
बरं, ठीक आहे, चालेल चालेल. पाऊस आहे, पाणी नाही.
पाऊस आहे, पावसाने पार येड्यात काढलंय.
अवघड नुकसान झाले यावर्षी.
अवघड आहे एकदम परिस्थिती तांबट्याची, बागायची ती.
काय परिस्थिती आहे तिकडे बागांची, त्या टमाट्याची?
बागायला एक घड नाही दिसू राहिले.
हा ना,
मग
दोन हजार पंचवीस अवघडच गेलं बा शेतकऱ्यांसाठी.
अवघड म्हणजे एकदम अवघड व- वर्ष आहे.
कोणत्याच मालाला भाव नाही भेटला.
काहीच नाही, काहीच नाही, कसलंच नाही, सगळं गेलंय.
कांदा, टमाटा, द्राक्ष काहीच नाही, सगळे गेले. हो, चालेल चला, ठीक आहे. व्हरायटी कोणती होती आपली? अरे कसबे सुके ना.
कसबे सुके.
काय मागितलं आज?
आज मीडियम आहे, आज अजून तर नाही मागितलंय.
Local medium.
Local medium, बारीक माल आहे.
बरं, बारीक माल आहे. तुमची काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे ते आता भावावर आहे, आता काय जातो काय नाही.
बर, मोठा मा काल होते का?
हा, काल होत.
काल काय भाव दिला होता?
अं, एकशे पंच्याऐंशी रुपयांनी दिलाय.
लो मोठा होता का लोकलला?
मोठा लोकलला लोकलला.
बर, ठीक.
आणि त्यातलं मीडियम आहे ना, मीडियम बाकी होत तेवढं आणलंय.
हां, ठीक. कोकणगाव काय मागितलं याला? किती मागितला रेट?
रेट आता आलोय आम्ही.
इतक्यात आले का? नवीन प्लॉट चालू झाला का? नवीन चालू झाला का?
नवीन चालू झाला.
व्हरायटी कोणती आपली? अरे मा, बर, अरे मा.
कोणाच चालू केलं तू? कोणाच चालू केलं? घरचं
नया चालू हुआ अभी नया.
दे टाकून मग. थोडं आहे ना. अकरा अकरा दाखव, अकरा दाखव.
दो सौ ग्यारह.
तू जाय, तू जाय म्हणून घेऊन राहिलं, बाकी दुसरं तुला माहिती आहे नाही तर घेतो का? जा मयूर आहे, हा जा मयूर आहे, जा.
दोनशे अकरा रुपये नवीन माल. मुखेड काय भाव मागितलं याला?
काय नाही, शेवटचे पुढे.
शेवट आहे का आता? शेवटला माल चांगला आहे पण तुमचं नाही का?
नाही हो,
बरं, ठीक.
म्हणाल तसा नाही आहे.
हां, काय मग किती जायला पाहिजे आज? काय अपेक्षा आहे तुमची?
अपेक्षा काय नाही, दोनशे जर गेलं तरी अपेक्षा आहे.
दोनशेपर्यंत जायला पाहिजे, पण मागितलं का दोनशे? नाही मागितलं अजून. बरं, प्लॉट आवरत आलं का आता?
नाही, शेवटचं कुठं आहे ना.
आज शेवट गेला का?
शेवट.
बरं, पाऊस आहे की नाही तिकडे?
पुढं पुढं दाखवून दे त्यांना पण. पुढं डायरेक्ट हे ज्यूस.
बरं, काय आहे? हां, बर, ज्यूस आहे का?
ज्यूसची गाडी भरेल फक्त पंधरा पंधरा कॅरेट आहे फक्त हे.
हे पंधरा काढून आणले, बाकी सगळा ज्यूस आहे.
बाकी सगळं.
बरं बरं, ठीक आहे, चालेल चला. मुख्य रेज नाही इथलं.
हा, इथं.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे दुपारचे बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव चालू आहे मित्रांनो दीडशे ते पावणे दोनशे दोनशे रुपयेपर्यंत बाजारभाव चालू आहे. आणि मित्रांनो, जे सुपर क्वालिटी गुवाहाटीचे बाजारभाव आहे, सुपर क्वालिटी गुवाहाटीला चालू आहे दोनशे अकरा आहे, दोनशे एकवीस, दोनशे एकतीस रुपयेपर्यंत गुवाहाटी नवीन माल आहे मित्रांनो, ते जात आहे. बाकी दुबई बांगल्याच्या पावत्या आहे जवळपास पावणे तीनशे ते तीनशे रुपयेपर्यंत दुबई घेत आहे. पण तिथे गेल्यानंतर परत काय होणार आहे ते गाळ्यावरतीच मित्रांनो. सरासरी बाजारभाव चालू आहे दीडशेपासून तर अडीचशे रुपयेपर्यंत सुपर क्वालिटीला अडी दोनशे प्लस आणि सरासरी लोकलचे बाजारभाव दीडशे ते पावणे दोनशे. आवकेचा विचार करता आवक जवळपास दोन लाईनींची आवक आहे. मंडीत गर्दी बघू शकता तुम्ही. आता सध्याची वाजले जवळपास चार. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून उद्याचे येणारे अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत जातील. धन्यवाद.